आणि चौका गेला मंडळी आणि अशा प्रकारे सामना विन झालाय. सोपान भाई उतरणार आहे आता बॅटिंगला. बघा इथे समोर तुम्हाला बघा गाईचं वासरू दिसतं बघा, मस्त की वासरू आहे. ते बघा काही छोटी आहेत, काही पिकत आलेत बघा, ब्लॅक ब्लॅक दिसत असतील ना तुम्हाला. रान मेलावा पाहू शकतात तुम्ही, हा खायची मजा वेगळीच असते मंडळी. मी भाईने करवंदे आणलेले आहेत बघा, ही बघा. नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मंडळी मनापासून स्वागत करते. मंडळी तसंच आपले महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजीराजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वागत करते. मंडळी आज आहे 14 मे. तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहे आज शेतावरती. मित्रांनो करदा वगैरे पिकले असतील बहुतेक करून, कारण की मे महिन्याचा टायमिंग आहे, आंबे आणि करदा पिकत असतात या महिन्यामध्ये. तर मित्रांनो आता जाणार आहे, चला आपल्या सोबत बघा कोण का मागच्या ब्लॉक मध्ये पण ही मुलं होती आपल्या सोबत. आपला सार्थक आहे, इकडे वेद आहे आपला, आणि नवीन मेंबर मित्रांनो आज आलेला आहे.
जॉन नाही, जॉन नाही. अनिल आला नाही आणि जॉन आला नाही.
मित्रांनो दोन आपली माणसं नाही आहेत, जॉन आणि अनिल भाई नाही आहे, मागच्या ब्लॉग मध्ये होती, पण यावेळेला आम्ही तिघ चौघ जण आलेले आहे मित्रांनो.
शिवाजी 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 शिवाजी
आता जाणार आहे करदा पिकलेली आहेत ना ती काढायला.
ओ शिवाजी, याचं नाव शिवाजी आहे.
चला आता तिथे गेले की भेटूया. बघा इथे समोर तुम्हाला बघा गाईचं वासरू दिसतं बघा, मस्त की वासरू आहे बघा, इथे वासरू आहे. आणि इथे समोरच बघा गाय आहे, गाय पाहू शकतात तुम्ही. हे मित्रांनो गाय आपल्या आत्यांची आहे आणि हिचा पिल्लू. मंडळी बघा आता आम्ही पोहोचलो बघा इथे. आणि मंडळी बघा इथे करदा बिरदा मस्त की आहेत बघा, मला लागत होता करदा पिकलेली. चला तर करदा कुरालदा मंडळी, आपल्याला पिकलेलीच करदा पाहिजेत, करदा मस्त की लागतात करवंद पिकलेली. मंडळी बघा इथे समोरच बघा या शिवला करदा भेटलेत बघा, बघा मंडळी पाहू शकता समोर. बघा इथे समोर पण करवंद पिकलेत बघा मस्त की. इथं याची आता चालू आहे पिशवीमध्ये भरायचं काम चालू आहे. आता वेदे भाई सुद्धा इकडे आले
आपण आपल्याला मित्रांनो करता आपण नुसती खायची काम करतो, नुसती भरायची नाही, काय भरायची खायची नाही.
खायची काम. चला आता कच्ची भारी लागतात मंडळी, कच्ची पण भारी लागतात खायला.
पी आंबट मित्रांनो.
मंडळी बघा आता आपल्याला इथेशी समोर बघा एक करवंद भेटलंय बघा.
करवंद नाही हो तो करदाय.
कर्जाचा हे बघ करवंद.
कच्ची पण घेतो होते तो.
मंडळी पहिले आम्ही जेव्हा 10वी 8वी 9वीला असायचो ना तेव्हा आम्ही जायचं करवंद बोरं वगैरे असतील ना जांभळं वगैरे आणायला. तर थोडीशी मजा म्हणून मित्रांनो आज आलेले आहे आपण व्हिडिओ काढत आहे एक छोटासा आठवण म्हणून, जुनी आठवण.
अरे माझ्या करदा नुसतं पाडतात.
मंडळी माट्याचा पण चालू आहे, तर कर्दा पण का खुरतो आणि खातो पण, दोन्ही कामं करतो मंडळी. आपला भाई आला बघा. भाई कुठे गेलता? चालायला गेलता.
प्युअर करता
बघा वेद्याला प्युअर करदा भेटलेत बघ. बघा थांब वेद्या मागं बघा मंडळी प्युअर करदा आहे. मंडळी ब्लॅक ब्लॅक झाली ना का अशी खायला भेटतात बघा. मी पण कुरलेली आहेत.
दादा इथं कसलं भारी.
हे बघा काला. आपण पण आता इथेशी मंडळी घेत आहे बघा करदा. अजून बरीच आहेत. हे बघ इथेशी पण इथं पण पिकलाय बघा. हा पुढं पण आहे बघा मंडळी. हे बघा हा बघा मंडळी, हा एक बघा इथे बघा काही छोटी आहेत काही पिकत आलेत बघा. ब्लॅक ब्लॅक दिसत असतील ना तुम्हाला, ती पिकलेली आहेत आणि काही आताशी मोठी होत आहेत.
आत्ताशी बोचाला जावतो काटे.
हे बघा थांब रे.
आत्ताशी बोचाला काटा जावलं ना. किती झालं? मी आत्ताशी पुरायला लागलो. नुसतं खायचं आपलं.
हा बघा, हा बघा कसला पीस आहे बघा.
जेवण ते दोन तीन
हा बघा मंडळी कसला पीस आहे भेटलाय बघा, पिकलेला करंद. अशी मंडळी बघा खूप खूप सारी करवंद आहे तिथे.
जेवण ते दोन तोडू ते बघ ते दोन तोड. म्हणजे शिवाजी रिअल शिवाजी महाराज नाही, सस्ता शिवाजी महाराज. 50.
वेद्या जास्त कच्ची करताय खुरत का रे वेद्या? असं
जे भेटतील ते घ्यायचे, आपल्या नशिबान असतील ते भेटतील आपल्याला.
तुला पिकलेली आवडत नाही का
मारायला मस्त आंबाट लागतं ती बरे.
करदा? आता ही तू घेऊन चालले काय करशील आता?
आलो आलो अख्खी काही काही. माझी बघा करता.
थांब.
काय ही बघा माझी करता. माझी बघ.
हे बघा एवढी आई घेतलेली आहे नाही. यांनी पण बघा शिवनी पण बघा भरपूर करदा घेतल्यात, पिकलेली कच्ची दोन्ही मिक्स.
मी किशोर.
आपल्या हातामध्ये पण भरपूर करदा आहेत बघा मंडळी. बघा इथे समोर बघा इथे आहेत करदा. आता ही पण घेतो. आलो आलो खुरतोय मी, चालू आहे आपलं काम कर्ज खुरायचा. बघा हा बघा आता मी खोदतोय. हे बघा इकडे मंडळी बघा पिकल्यात, बघा पिकल्यात, काय कच्ची आहेत. ती आता वेदे भाई आंबा पारतोय, एक वारला.
पारलेलं पण आहे.
आणि इथे समोर तुम्हाला दिसत असतील बघा आंबे आहेत झाडावरती.
काय? ए, चालला जीवन. काम पच्चा, काम पच्चा.
हो आंबे बघा.
वेदू एक दे ना.
भाईने पाडलं बघा आंबा, 2 3 पाडलं टोटल. वेदे भाईनी बघा 3 आंब्यांचा, 3 आंबे भेटले आम्हाला मंडळी अशा प्रकारे बघा. वेदे भाईचा मित्र दिसतोय तिकडे
पुरे पुरे पुरे.
बघा. हा बघा आपला मीत भाई पण भेटलाय बघा इथे. मीत भाई दाखव आंबे
कारण करवंद आहेत.
दाखव मंडळी. बघा मीत भाईनी करवंदे आणलेले आहेत बघा. ही बघा कसे बघा करवंदे आणि आंबे आहेत, तर दिसतील त्याला माहिती नाही. हे बघा करवंदे आणि आंबे. मंडळी बघा रानातला रान मेलावा पाहू शकतात तुम्ही. हा खायची मजा वेगळीच असते मंडळी, स्पेशली करून गावाकडे. करवंदे आहेत आणि मित्रांनो बघा आंबे आहेत, गावठी आंबे. बघा आता आम्ही आलेलो आहे शेताकडे. शेताकडे मंडळी बघा खूप सारे रान मेलावे असतात ना, ते भेटत असतात. आणि मंडळी स्पेशली करून गावाकडे येत ना, हे रान मेलावे खायला खूप मजा येतात. तर मंडळी आम्ही सुद्धा आलेलो आहे आम्ही शेतावरती. आपल्या सोबत मंडळी आहेत, आपले गँग आहे आपली, सार्थक असेल, तिकडे वेदान आहे, अनिल भाई सुद्धा आहे आणि शिव आहे आणि मी आलोय स्वतः. आम्ही असा प्लॅन केला होता मंडळी, आज तर आपल्याला सुट्टी होती, त्याच्यानिमित्त आपण चला शेतावरती राऊंड मारून येऊ आणि अशा चांगले चांगले रान मेलावे असतात ते खायला भेटतील आपल्याला, त्या हेतूने आलो होतो. आणि कुठेतरी आपल्याला करवंदे वगैरे भेटलेली आहेत, करवंदे आणि आंबे. आंबे काय अजून पिकले नाही मंडळी, कारण की जसं मे महिना संपेल तसा आंबे पण पिकाची सुरुवात होईल, तर नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल.
आता बघा आपली मुलं आहेत ना इथे डगरामध्ये शिंदे पाडत आहेत मंडळी. शिंदे पण शिंदेचं बघा इथे शिंदेचं झाड आहे इथे पाहू शकतात. हा झाड तुम्हाला समोर दिसत असेल ना, याला शिंदे बोलतात.
माझ्याला मार.
स्पेशली करून हे गावाकडे असतात. जसे की मंडळी नारले आणि सुपारीचं झाड असते ना, तसंच मंडळी हा सेम प्रकार असतो. झाडांचे पाते वगैरे असेच असतात, छोटे छोट्या फांद्या पाहू शकतात तुम्ही. याच्या नारलीच्या झाडाच्या कतनी सेम.
बाबा चालते ना.
हे बघा पडला बघा इथे. दाखव रे विदय कसा असतो मंडळी. बघा तो बघा हा एक पाडलेला आहे यांनी. तर अशा प्रकारे असतो. दाखव प्रकारे असतो. जवळपास हा मंडळी पिकत आलेला आहे थोडा, म्हणजे येल्लो टाईप असतो ना, त्याच्यानंतर हा शेंद्री शेंद्री कलरचा झाला की मंडळी हा पिकतो. त्याच्यानंतर खाऊ शकतात, खूप छान लागतो खायला.
दे मग दे ना, सार्थकला खायचे.
हा बघा हा मंडळी एकदम कच्चा आहे,
ई
कच्चा नाही खायचा रे. बघा सार्थक भाईला पण सुद्धा करवंद भेटलेली आहेत बघा. हे मंडळी ब्लॅक वाले दिसत असतील ना ते पिकलेली करवंद आहेत आणि ग्रीन वाले आहेत ना ते कच्चे आहेत, अजून पिकली नाही. तर आम्ही सर्व काढलेले आहेत, कच्चे आणि पिकलेली. आणि आपला शिवबाईनी पण काढलेली आहेत मंडळी.
तू पण
मंडळी बघा क्रिकेट खेळायला पाहू शकतात तुम्ही, खूप सारी मंडळी इथे आलेले आहेत बघा. हे बघा इथे क्रिकेट चालू आहे. तिकडे बघा राज साहेब सुद्धा आहेत बघा.
रणसंग्राम क्रिकेटचा थैमान.
तिकडे बघा दादा सुद्धा आले बघा.
इथे सोबत
मंडळी आता बघा कोण उतरलाय बघा, पाहू शकतात तुम्ही. एका कालेचा हा गाजलेला फलंदाज आहे शुभम मात्र. मंडळी पाहू शकता तुम्ही खेळपट्टीवर टच पाहू शकतात खूप. क्रिकेट राज साहेब आलेत बॉल बोला. नीरज भाईच्या बॅटीमधून 2 चौकार मंडळी.
मस्त बोलत.
मंडळी, चार नो टाकले तर एक बाउंड्री भेटते. मंडळी, आता सोपान म्हात्रे यांची टीम आता आता येणार आहे बॅटिंगला. आता सोपानची बॅटिंग तुम्हाला पाहायला भेटेल. मंडळी, आता बघा, आमच्या गावातील हार्ड हिटर फलंदाज. ओरम क्रिकेट खेळतो तेव्हा खूप मैदानी गाजवले त्या फलंदाजांनी. आता अंडरग्राऊंड येथेशी खेळत आहेत पोरं, तर आता बघू याच्यामध्ये पण चांगली कामगिरी करेल. सोपान भाई उतरणार आहे आता बॅटिंगला. आता आपले मनोज दादा उतरलेत तिकडे.
माझी घे आले हो.
हा. मंडळी बघा, पहिल्या चेंडूवर पाहू शकतात तुम्ही, खूप सुंदर शॉट मारला आणि चौका भेटला.
एक वाईट टाकलेला आहे.
हा एक चेंडू पाहू शकतात, खूप छानपैकी मारलाय आणि चार धावा भेटल्यात. हा बघा मंडळी, खूप सुंदर फिल्डिंग केली दादांनी. गेली बाउंड्री. सो मंडळी बघा, आता जिंकण्यासाठी एक चौकाराची गरज आहे. 3 ओव्हरची मॅच होती मंडळी आणि याच्यामध्ये
4 धावांची गरज. सामन्यामध्ये युद्ध झाला पहा या मैदानावरती. 16 चेंडू 4 धावा आणि हा चेंडू सुरेख चेंडू पाहायला मिळाला.
मंडळी बघा, अप्रतिम कॉमेंट्री पाहायला भेटते तुम्हाला.
15 चेंडू 4 धावा.
15 चेंडू एक चौकारचा पाहिजे त्यांना जिंकायला.
येणारे 14 चेंडू 4 धावा.
15 चेंडू.
12 चेंडू 4 धावांचं समीकरण. हा चेंडू पहिल्या चेंडू
आणि चौका गेला मंडळी आणि अशा प्रकारे सामना विन झालाय.